नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असतं सगळ्यांनी. आत्ताच जस्ट आलोय घरी कामावरून आणि म्हटलं चला तुमच्यासोबत काहीतरी गप्पा माराव्या. दोन तीन दिवस तर काय डेलीचं अपडेट करायला मिळालं नाही ब्लॉग, तर मग म्हटलं आज जरा मारूया थोड्याशा गप्पा तुमच्यासोबत. आत्ताच आलोय जस्ट घरी आणि जरा काहीतरी खायला दिलंय घरच्यांनी, खातोय आणि म्हटलं खाता खाता तुमच्याशी पण जरा गप्पा मारूया म्हणून आता बसलोय जरा इथे. डेली रुटीन काय तेच तेच असतं आपलं, तुम्हाला तर माहितीच असेल. Virar to Andheri, Andheri to Virar असं म्हणजे नॉर्मली सकाळी उठा, ट्रेनला पळा, ट्रेनवरनं परत संध्याकाळी कामावरनं या, ट्रेन पकडा, परत घरी या, हे चालूच असतं. त्याच्यात काय काय गोष्टी अशा घडतात त्याच्यामध्ये की ज्या हसण्यासारख्या पण असतात, रडण्यासारख्या पण असतात, दुःख पण होतं, आनंद पण होतो. काय सांगणार तुम्हाला, अशा सगळ्या गोष्टी होत असतात. तसेच काही गोष्टी दोन तीन दिवसात घडल्यात माझ्यासोबत, त्या तुम्हाला सांगतो. म्हणजे बघा तुमच्यासोबत पण असं कधी घडतं काय बघा, तुम्ही कमेंट करून सांगा मला. माझ्यासोबत घडतंय म्हणजे एक सांगतो, एक दोन तीन दिवसात असं घडलं. एक परवाचा एक किस्सा सांगतो तुम्हाला, परवाचा नाही सॉरी कालचाच किस्सा सांगतो तुम्हाला. एक दोन दिवसात घडलंय माझ्यासोबत. काय झालं की सकाळी मी ट्रेन पकडतो, तर ती ठरलेली ट्रेन आहे, ती ट्रेन प्लॅटफॉर्मला आली, तर तिकडनं विरारला आली प्लॅटफॉर्मला. तर काही जण त्याच्यात रिटर्नवाले पण असतात, तर प्रत्येकजण मला सीट मिळेल ह्या उद्देशानं पकडायला असतो. पण मी धावती पकडत नाही कधी, मी सेकंड लाईनला उभा असतो. पहिले डब्बा मारणारे असतात, रनिंगमध्ये डब्बा मारणारे असतात वेगळे, आणि मी सेकंड लाईनला असतो. तर आपण कसं, आपण असा उभा असतो अशा ठिकाणी की जेणेकरून मागच्याने पण दोन्ही साईडने ढकललं ना तरी आपण अलगद आतमध्ये जाऊ शकतो. पण त्या दिवशी कसं झालं, असं झालं की ट्रेन थोडी फास्ट होती आणि एकदम फास्टमध्ये आणलं त्याने ट्रेन, आणि सगळे आहे ना एकाचा पाय असा डोअर ओपन होता, त्यानं पकडलं आणि चढता चढता त्याचा पाय घसरला ट्रेनच्या ह्याच्या ते आतमध्ये ठेवतो ना पाय तिथे डोअरवरून, ते चप्पल सरली, सँडल होती, त्याच्यामुळे पाय घसरला आणि तो पडला. त्याच्यामुळे तो त्याचा तोल गेला. त्याच्यानंतर मागचे सगळे चढत होते ना ते पटोपट असे, म्हणजे एका पाठोपाठ एक कमीत कमी आम्ही ना पाच ते सहा जण पडलो आणि त्याच्यामध्ये माझा सुद्धा नंबर होता पडण्यामध्ये. तर म्हणजे खरंच एक बाजूने हसायला येत होतं. आणि पडलो ते पडलो, मी सगळ्यात वरती होतो, माझ्या खाली चार चौघ पाच जण होते, मी सगळ्यात वरती. पण मी जर उठायचा प्रयत्न करतोय ना तर मला उठता येत नव्हते, कारण आहे ना माझ्या मागचे होते ना ते सगळे आमच्यावरती पाय देऊन जात होते आतमध्ये. म्हणजे विचार करा की ह्याच्यातनं हे पण शिकण्यासारखं आहे की ह्याच्यातनं विचार करा की माणसाची माणसापरी असलेली माणुसकी आता कुठेतरी कमी होत चालली. बाकी जण काही जण ओरडत होते, अरे त्यांना उचला काय त्यांना उचला, पण काही जण आहे ना इग्नोर करून आमच्यावरती पाय देऊन ट्रेनमध्ये चढले. म्हणजे बरेच जण चढले आणि चढत सुद्धा होते बाकीचे.
कसा बसा जोर लावून जोर लावून उठलो. मला तर कोणी हात दिला नाहीच. कसा बसा जोर लावून उठलो आणि ट्रेनमध्ये गेलो. माझ्या खालचे पण जे पडलेले होते ते पण उठले. त्याच्यातून एकच सांगण्यासारखं आहे की माणसामध्ये माणुसकी उरलेली नाही आहे. कारण हे एवढं जग धावतं झालंय ना की इथे कोणी कुणाला बघण्यासाठी नाही राहिलं. म्हणजे एवढं वेगवान झालंय जग, जलद, खूप जलद झालंय हे सगळं. म्हणजे कसं, जर आम्हाला बघत राहिले असते ते, आम्हाला उचलायला राहिले असते, त्यांना सीट मिळाली नसती तर ते मागे राहिले असते, असं ते झालं असतं. म्हणून कोण कोणाचा आजकाल जास्त विचार करत नाही. ते कसं परिस्थितीनुसार सगळं बदलावं लागतं. जगसुद्धा तसं वेग वेगवान झालंय, जलद गतीनं तसं चालायचं. आता काय करणार, प्रत्येकजण प्रत्येकाला इग्नोर करतच असतो कुठे ना कुठेतरी. तसंच त्याने आम्हाला इग्नोर केलं पडल्यावरती. असं तर माझ्या थोडं नकाला लागलं होतं, खाली घासपटलं होतं, थोडंसं ब्लड पण आलं, पण ठीक आहे, तेवढं होऊन जातं, काय ते नेहमीच आहे, चालून जातं. असं तर सीन होता. म्हणजे नंतर आहे ना मी उठलो आणि ट्रेनमध्ये आहे ना हसत हसत गेलो. म्हणजे एवढा पडलो तरी पण असा ट्रेनमध्ये आतमध्ये हसत हसत, जसं काय मी पडलोच नाही असं दाखवत गेलो आतमध्ये. आणि त्या ट्रे त्या डब्यामध्ये पप्पा पण असतात माझे, सेम डब्यामध्ये आम्ही असतो. तर बाबांना वाटलं की, म्हणजे बाबा पण असतात, तर बाबांना वाटलं की हा एवढा हसत हसत आलाय म्हणजे हा पडला नसावा. पण त्यांना माहिती होतं की कोणी चार पाच जण पडलेत, पण त्यांना वाटलं की हा हसत हसत आलाय म्हणजे हा पडला नसावा. पण त्यांना जेव्हा संध्याकाळी मी सांगितलं ना की बाबा मी <laughs> मी पण त्या पडणाऱ्यामध्ये होतो, तेव्हा ते आणखी हसायला लागले. म्हणजे हा एक हसण्यासारखा पण आणि विचार करण्यासारखा पण किस्सा होता असं सगळं. आणि दुसरं आणखी एक घटना घडली सांगतो तुम्हाला. आज मी थोडं ऑफिसमधून लवकर, आमचं ऑफिस सहा वाजता सुटतं, सहा वाजता. चकाला थोडं काम होतं, एका ठिकाणी काम होतं. म्हटलं आता मी त्या कामासाठी मी पावणे सहा, पाच सव्वा पाचला मी ऑफिसमधनं निघालो होतो. आणि सव्वा पाचला ऑफिसमधनं निघालो, ऑफिसमधनं निघून मी तिकडे कामासाठी गेलो. तिकडे मला साडेपाच पावणे सहा होणार होते आणि ऑफिस सुटतं सहा वाजता. तर मी काय माइंड लावलं की आता तिकडनंच बाहेरच्या बाहेर घरी जायचं असं ठरवलं. थोडी घाई होणार होती, पण म्हटलं जाव जाऊया बाहेरच्या बाहेर. परत ऑफिस इथनं ऑफिसमध्ये जाणार सहा वाजता, ऑफिसमध्ये त्याच्या पोचायलाच लेट होणार ट्रॅफिकमधनं, म्हटलं जाऊया. तर काय झालं, आलो स्टेशनला आलो स्टेशनला आलो स्टेशनला आलो तेव्हा ट्रेन थोडी लवकर जी लागली होती, थोडं लवकर आलो स्टेशनला टायमिंगपेक्षा. लागली होती ट्रेन, पण ट्रेन आली नव्हती, स्लो होती. विरार ट्रेन होती, पकडायला चान्स होता मला, फुल चान्स होता पकडायला. पण तेवढ्यात ऑफिसमधनं बॉसचा फोन आला, कुठे आहे रे, ऑफिसमध्ये रिटर्न ये.
अरे देवा, आता ऑफिसमध्ये रिटर्न कशाला परत, तो बोलतो ऑफिस बंद करायला फोन नाही. अरे यार, म्हटलं आता एवढं सगळं आलो इथपर्यंत स्टेशनपर्यंत आणि आता परत ऑफिसला जायचं. मला बोलतात की रिक्षाचे पैसे देतो, रिक्षा करून ये, पण ये. अरे यार, मी मग ऑफिसमध्ये बोललो की मी चावी तिथे ठेवली, मी मुद्दाम चावी ठेवूनच आलो होतो, मला माहीत होतं की मला लेट होणार म्हणून चावी ठेवून आलो होतो. तर चावी तिथे ठेवली, मी त्यांना सांगितलं बाबा चावी ठेवली, कोणीतरी बंद करा. आणि आपण तोपर्यंत ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जाऊ की नको परत ऑफिसमध्ये, काय करू असं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये परत फोन करू का कोणाला, या फोन करा ऑफिसमध्ये, त्यांना सांगा बा आजचा दिवस बंद करा, हे असं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आहे ना काय झालं की माझी जी ट्रेन होती ना ती पॅक झाली, भरली आणि गेली. म्हणजे एवढी खाली ट्रेन होती, म्हणजे थोडीफार खाली होती, व्यवस्थित बसायला मिळालं असतं किंवा मला चढून मी आरामात चढून उभा तरी राहिलो असतो प्रॉपर. ती ट्रेन सोडली, गेली ती ट्रेन माझ्या डोळ्यासमोरून असं विरार आली. मग आता काय करू म्हटलं आता दुसरी ट्रेन जाऊया. तर दुसऱ्या ट्रेनला फास्ट ट्रेन होती ती, त्या ट्रेनला गेलो. त्या सहा दहाची काहीतरी होती ती ट्रेन, त्या ट्रेनला गेलो. आणि ती ट्रेन लेट होती, म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लेट होती. अरे बापरे, त्या ट्रेनला एवढी गर्दी जमली होती प्लॅटफॉर्मला आणि काय विचारू नका. आणि तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, आ हे बघा तुम्हाला दाखवतो, खोटं वाटेल तुम्हाला. हे बघा पाण्याच्या बॉटलची अवस्था बघा काय झाली. हे बघा पाण्याच्या बॉटलची अवस्था बघा काय झाली. हा ताण लागली होती, दहा रुपयाची पाण्याची बॉटल घेतली मी. आणि मी विचारच केला होता की ह्या ट्रेनमध्ये चढायचं आहे ना आपल्याला, तर ही बॉटल फुल ठेवली ना तर आपली काय राहण्यातली नाही, ट्रेनमध्ये जाऊन आपण बसून पाणी पिऊ अशी काय राहण्यातली नाही. म्हणून म्हटलं आधीच अर्धी तरी खाली करूया, म्हणून एवढं पाणी प्यायलं त्याच्यातलं मी स्टेशनला प्लॅटफॉर्मला उभा असताना. आणि नंतर ट्रेनमध्ये चढलो आणि चढताना एवढी चेपम चेपी झाली ना तिकडे की उतरणारे उतरत होते, चढणारे चढत होते, ही चेपम चेपी चालली होती. आणि त्याच्यामध्ये ही एवढी बॉटल दबली, जर ही बॉटल फुल असती तर हे पाणी सगळं बाहेर आलं असतं, पूर्ण पाणी <laughs> बॉटल म्हणजे अक्षरशः ही झाकण उघडून बॉटलमधलं पाणी बाहेर आलं असतं. नशीब एवढा माइंड लावला मी की भेंडी अर्धी बॉटल खाली गेली, म्हटलं चला आधीच पिऊन घेऊया पाणी, नंतर मग काय पाणी राहणार नाही. म्हणजे मला आधीच कळून आलं होतं की आज होणार आहे काहीतरी <laughs> चेपम चेपी. आणि ट्रेन लेट झाली होती. नंतर कसा बसा त्या ट्रेनमध्ये सुद्धा चढलो आणि व्यवस्थित उभं राहायला मिळालं आतमध्ये, बसायला तर नाहीच मिळालं, ते काय नशिबात नसतं कधी कधी आपल्या. तर उभं राहायला मिळालं. नंतर मग आलो पुढे भाईंदरला, तेव्हा एक दोघं उठले तेव्हा बसायला मिळालं. असं मग आलो घरपर्यंत. आता इथे आलोय आणि बसलोय आणि नाश्ता करतोय.
<clears throat> असा हा दोन दिवसाचा प्रवास होता. त्याच्या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, एक लग्नाचा ब्लॉग आलाय, परत पा पालघरला गेलो होतो काळदुर्गला, तो सुद्धा ब्लॉग बघा. काळदुर्गचा अनुभव सांगायचं झालं ना, खूप भारी होता अनुभव, एकदम जबरदस्त अनुभव आहे तो काळदुर्गचा. संडेला गेलो होतो, <clears throat> तो ब्लॉग आला आहे, पूर्ण बघा ब्लॉग जाऊन आपल्या चॅनलवरती आहे. आणि <clears throat> आता इथून पुढे आहे ना काय ना काहीतरी चालू असणार, पण बरेचसे आहे ना लग्नाचं, म्हणजे कोणाची लग्नाची हळदी, कोणाचे लग्न, हे असं असणार आहे. एक दोन दोन तीन ब्लॉग तरी त्याचेच असणार, कारण आता परत ना चालू झाले आता लग्न वगैरे सगळे. आता एक मित्राचं लग्न आहे, परत आमच्या गावातलं एका भावाचं लग्न आहे माझ्या, त्याचे सुद्धा लग्न आहे, असे आहेत. तर अशा आता अपडेट मी देत राहीन. काय काय गोष्टी अशा असतात ना, काय काय फनी असतात, तर या गोष्टीमध्ये ना काय काय फनी गोष्टी होत्या, म्हणजे हसण्यासारखे पण होतं, हसू की रडावं असं झालं होतं. तर असे काय काय असतात किस्से, ते तुम्हाला मी सांगत बसेन. तुमच्या सुद्धा लाईफमध्ये असे घस घडले असतील ना किस्से, तर तुम्ही नक्की सांगा. तुमच्या सुद्धा लाईफमध्ये असं घडलं असेल कधी तर कमेंट करून सांगा. चला, आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टा I Dila follow करा. कारण तुम्ही कोण व्हिडिओ बघता, काही जण व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाही, फॉलो करत नाही, तर आताच सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब करण्याचे काही पैसे वगैरे नसतात, कारण आपले सबस्क्राईब सुद्धा वाढले पाहिजेत आणि तुमच्या सपोर्टनं ते वाढले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. चला या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. Tata, bye bye, love you all, bye bye. आता माझी रताळी राहिली ती खातो आधी पहिली, तर मग टाईम चुकून जाईल जरा. चला या खायला या, बाय बाय.